तुम्ही आता लक्ष्मीकांत बेर्डे सरांचं नाव घेतलत आणि मगाशी आपलं बोलता बोलता झालं, पण मला त्यांच्याविषयी बोलायचंय.
हं. हं. <clears throat>
त्यामुळे आता त्यांचे जे काही असे आठवणीतले किस्से असतील तर ते आम्हाला ऐकायला आवडेल.
नाही, मला खूप खरं तुला सांगू का, मी त्यांना बिघडले स्वर्गाचे दार त्यांचं नाटक तेव्हा खूप टॉपलं आणि प्रचंड गर्दी त्याला व्हायची.
हं. हं.
तो जो फॅन फॉलोइंग त्यांचा बघितलाय ना, म्हणजे भरतनाट्य मंदिरला अक्षरशः त्या थिएटरच्या आतपर्यंत ती गाडी यायची आणि त्या गाडीत पटकन बसायचं आणि तो गर्दी आणि हे आणि त्याच्यानंतर मग माझ्याकडे त्यांनी काम केलं. काम करतानाही कधीही त्यांनी किती पैसे देणार काय का काही नाही. हां, कधीच्या तारखा पाहिजेत तुला काय वगैरे, म्हणजे इतकं त्यांनी प्रेम केलं आणि माझ्याशी खूप म्हणजे मस्त आमची मैत्री होती आणि मला नेहमी म्हणायचे, "तू लंबी रेस का घोडा है महेश, हे असं कर." आणि त्यांना जेव्हा मी आधार सिनेमात पण माझ्या त्यांनी काम केलं आणि जेव्हा त्यांना कळालं अक्षयनी काम केलं आहे, जयाप्रदाने, तर खूप आनंद झाला होता त्यांना.
हं.
"अरे, तू अक्षय कुमारला मराठीत आणलंस, जयाप्रदाला मराठीत आणलंस वगैरे, असंच हे कर वगैरे." आणि 2-3 प्रोजेक्ट आम्ही एकत्र काम केलेलं आणि खूप चांगल्या आठवणी आहेत. आणि ते कधी शांत बसले नाही, की बाबा मी माझ्या मेकअप रूममध्ये बसलो असं नाही. सेटवरच असायचे ते. म्हणजे क्यू द्यायला एखादा नवीन कलाकार असेल तरी त्याला त्याला सांभाळून घेणं.
बरोबर.
म्हणजे उगाच कोण कुरघोडी असं नाही, उलट तू हे वाक्य घे, मी ते म्हणजे माझ्या एका ह्याच्यामध्ये तर त्यांना आम्ही भिकारी दाखवलं होतं.
हं, हं. हं, हं, हं.
श्रीमंत भिकारी, भीक मागून हे झालेला.
हां.
तर त्यांनी ते ते कपडे घातले, ते असं म्हणाले नाही मला हे भिकाऱ्याचे कपडे का असे पॅच लावलेले वगैरे, हातात ते भांडं दिलेलं भीक मागायचं वगैरे.
बरोबर. हं.
काय त्यांनी ते केलेलं मस्त आम्ही.
हं, हं, हं. तुम्ही मगाशी सुलोचना दीदींचाही उल्लेख केलात आणि त्या जेव्हा गेल्या तेव्हा तुम्ही एक पोस्ट केली होतीस की आता केली होती की हा फोन आता कधी माझ्या वाढदिवशी येणार नाही.
हां. हो. नाही आणि त्या न चुकता वाढदिवसाला माझ्या त्यांचा फोन येणारच.
हं, हं, हं.
कुठेही असू देत मी, की त्यांचा फोन येणार. इव्हन माझं कधी काही सिनेमा कुठं चॅनेलला लागला किंवा काही कुठे पेपरमध्ये नाव आलं, तरी ते आवर्जून फोन करणार.
हं. हं. वाह!
"अरे महेश, हे आलंय." आणि तीच परंपरा त्या गेल्यानंतरही त्यांची मुलगी कांचन घाणेकर त्यांनी ती जपलेली आहे.
कांचन घाणेकर.
आत्ता माझा 5 जूनला जो वाढदिवस झाला, तेव्हा कांचन घाणेकरांचा फोन आला, की "दीदी नाही आहेत, पण मी फोन करते."
हं.
आणि तारकांच्या शोलाही त्या पहिल्या शोला पण आल्या होत्या पुण्यामध्ये त्या आणि मुंबईतल्या शोलाही आल्या होत्या आणि त्यांनी बघितलं, की माझ्या हातात त्यांना घड्याळ दिसलं नाही.
हं.
तर त्यांनी दुसऱ्या दिवशी मला ना घड्याळ गिफ्ट पाठवलं भारीतलं वगैरे.
हं.
मी म्हटलं, "दीदी, मी एवढं भारी घड्याळ नाही वापरत." आणि "नाही, नाही, नाही, नाही," म्हणे, "त्या दिवशी मी बघितलं तू हातामध्ये तुमच्या घड्याळ नव्हतं, हे तुम्ही वापरा."
<chuckles>
म्हटलं, "खरंच दीदी मी वापरा." "नाही, नाही, तुम्हाला घेतलंच पाहिजे." पण मी ते घड्याळ ठेवलं आहे त्यांची आठवण म्हणून.
हं, हं, हं.
आणि खूप प्रेम आणि त्यांचा शेवटचा सिनेमा माझाच, माझ्या लाडीगोडीमध्ये त्यांनी कमबॅक केला होता.
अच्छा.
1-2 सीनसाठी त्यांनी काम केलं दीदींनी.
म्हणजे आता तुमचं डॉक्टर काशीनाथ घाणेकरांसोबतही संबंध आले असतील because of हे नाही?
नाही, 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 नाही. ते आधीच गेले, आधीच.
त्यांच्याशी नाही, त्यांच्याशी कधी असा संपर्क नाही, म्हणजे यांच्याशी ओळख नसताना कधीच नाही.
नाही. नाही, नाही, नाही. कारण का ते आधीच गेले.
डॉक्टर श्रीराम लागू?
हो, त्यांनी आमच्या वन रूम किचन सिनेमामध्ये काम केलं.
काम केलंय. हो.
कारण का माझं सगळ्यांबरोबर काम करून झालं होतं आणि डॉक्टर लागूंबरोबरच राहिलं होतं.
हं, हं, हं.
आणि एकदा असंच बोलता-बोलता ते म्हणाले, "अरे सगळ्यांनी तुझ्याकडे काम केलंय, मीच राहिलं." मग मी वन रूम किचनमध्ये अक्षरशः गेस्ट अपीअरन्स होता. म्हणजे छोटंसं हे होतं आणि मग तेव्हा त्यांना विचारलं तर ते तयार झाले आणि आले ते त्या सिनेमात.
ओके. हं, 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 हं.
तेवढंच आशीर्वाद त्यांचे मिळाले.
निश्चित. इतक्या सगळ्या कलाकारांचे आपण हे किस्से तर आपण ऐकले किंवा कशी असतात मंडळी ते पण कळलं.
हं, हं.
पण आता मराठी तारका जो कार्यक्रम ज्याच्यामुळे तुमची एक वेगळी ओळख आहे आणि इतक्या सगळ्या ॲक्ट्रेसना असं म्हणतात, की 2 अभिनेत्री एका सिनेमात घेतल्यावर दिग्दर्शकाचं काय होतं?
<coughs> हं.
<laughs> आणि त्या लेव्हलच्या असल्या की.
नाही मी
तुम्ही एवढ्या सगळ्या अभिनेत्रींना घेऊन हा कार्यक्रम करता आणि तो सक्सेसफुल करून तुम्ही दाखवलेला आहे.
हं.
त्याचे प्रयोग वेगवेगळ्या ठिकाणी झालेले आहेत आणि त्याला तुम्ही बॉलिवूडचे कलाकार मोठे-मोठे आणता आणि इतक्या पद्धतीने तो मोठ्या पातळीवर करता. तर हे कसं शक्य झालं सगळं इतक्या सगळ्या अभिनेत्रींना घेऊन एकत्र मोठ बांधणं?
काय 2007 मध्ये त्याचा पहिला प्रयोग आम्ही पुण्यामध्ये केला होता.
हं.
तो एकच शो ठरलं होतं.
हं.
22 अभिनेत्रींना एकत्र आणून तो करायचा आणि तेव्हा धाकधूक होती, की पहिल्यांदाच इंडस्ट्रीमध्ये असं हे होतंय.
हं. हं.
बरं तिकीट जातील की नाही काहीच हे नव्हतं. आणि गणेश कला क्रीडाला पुण्यामध्ये हे होतं. आणि प्रणाली तुला सांगतो एवढा रिस्पॉन्स होता, की जेवढं ऑडियन्स 3000 आतमध्ये होतं तेवढंच बाहेर होतं ज्यांना तिकीट मिळालं नव्हतं.
हं.
त्याला RR Patil तेव्हा उपमुख्यमंत्री होते, ते आले होते.
हं, हं.
बाकी बरेचसे सेलिब्रिटीज आले होते.
हं.
निळूभाऊ होते, सुलोचना दीदी, आशा काळे सगळेच होते.
हं.
शेवटी त्यांनी मला सांगितलं, की दरवाजा आता ओपन करा, लोकांना जिथं कुठं जागा मिळेल तिथे बसू देत.
बरोबर.
आणि आम्ही बसवलेलं आणि मग तो रिस्पॉन्स बघून मग म्हटलं, की आता थांबायचं नाही. आता पुढे मग त्याचे शो करूयात. मग त्याचे शो करत गेलो. मग एक पिढी गेल्यानंतर दुसरी पिढी आली. असं करत त्या तारका पण बदलत गेल्या.
बरोबर.
आणि मग वेगवेगळ्या ठिकाणी त्याचे शो झाले मोठमोठ्या फेस्टिव्हलसाठी. मग राष्ट्रपती भवनमध्ये आम्ही शो केला. तो माझ्यासाठी खूप मोठा सन्मानाचा भाग होता, की <clears throat> हो, भेटता आलं.
आणि त्यानिमित्ताने तुम्हाला मला वाटतं अब्दुल कलाम आणि प्रतिभा पाटील यासारख्या दिग्गजांना भेटण्याची संधी मिळाली. हां.
अब्दुल कलामांना नंतर भेटलो, पण प्रतिभा पाटीलांनी तिथे म्हणजे ज्या पद्धतीने आमची तिथे बडदास्त ठेवली होती.
हां. हं.
प्रणाली तुला सांगतो, की असं नाही की नॅशनल अवॉर्ड घ्यायला जातात तेव्हा तुम्हाला पुरस्कार दिला जातो राष्ट्रपतींच्या हस्ते आणि तुम्हाला बोलता पण येत नाही, तुम्ही लगेच खाली उतरता.
बरोबर.
पण आम्हाला आमचा कार्यक्रम त्यांनी बघितला संपूर्ण.
हं. हो.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर चहा-पाण्याचा जो कार्यक्रम होता तो त्यांच्याबरोबर, त्यांच्याशी गप्पा आणि त्यांनी तिथं आमच्या सगळ्यांचं स्टेजवर बोलून सन्मान केला.
हं, हं, हं. हं.
म्हणजे राष्ट्रपती खरं त्या लेव्हलचे पुरस्कार असतील तरच स्टेजवर येतात. पण आमच्यासाठी मी रिक्वेस्ट केल्यानंतर त्याही आल्या स्टेजवरती.
हं.
त्यांनी सगळ्यांना गिफ्ट दिले आणि माझ्यासाठी खास त्यांनी ते काश्मीरवरनं विणलेली शाल आणली होती, ती त्यांनी मला दिली.
अच्छा. ओह वॉव!
मला तो खूप आनंद झाला. आणि तिथलं ते राष्ट्रपती भवनमधलं मोगल गार्डन ते वर्षातनं एकदाच उघडतं.
हं.
तर मी त्यांना रिक्वेस्ट केली, की आम्हा मराठी कलाकारांना परत कधी इथं येता येणार आणि गार्डन बघता येणार.
हं, हं, हं.
तर अरे मी उद्या सांगते तुम्हाला ते दाखवायला. मग मला लगेच ते मोगल गार्डन बघता आलं. तो जो अनुभव आहे, तो म्हणजे अविस्मरणीय किंवा आणि मला एक आनंद झाला, की चला आपले मराठी कलाकार आपण तिथे जाऊन पोहोचलो.
हं, हं. हं, हं.
राष्ट्रपती भवनमध्ये आपला शो करता आला, हा आपला मोठा सन्मान आहे.
आर्मीसाठीही केलंय ना तुम्ही शो?
हो, आर्मीसाठी बारामुल्ला, उरी, कारगिल तिथेही केलंय.
हं, हं, हं. आणि तिथलं काहीतरी किस्से पण आहेत.
किस्से कारगिलला तर तुला सांगतो, म्हणजे आर्मीचे शो करताना प्रणाली, मी एकही पैसा घेत नाही. प्रवासाचा खर्चही त्यांच्याकडनं घेता येत नाही. कारण का ते देशासाठी आपल्यासाठी करतात, तर आपलं कर्तव्य आहे म्हणून मी ते त्यांच्यासाठी शो केलेत.
बरोबर.
तर कारगिलला जिथं आम्ही शो केला ना, तो शो झाल्यानंतर त्यांनी ते जवान जे होते तिथले, त्यांना ते इतकं फील झालं, की हे आमच्यासाठी हे करतायत कार्यक्रम, ते एन्जॉय करत होते सगळे.
हं. हं. बरोबर. हां, हां.
तर प्रत्येकाने कॉन्ट्रिब्युशन काढून मला 10,000चं हे दिलं. मी म्हटलं, "नाही, हे पैसे नकोत, तुम्ही आमच्यासाठी करताय.
ओह!
आम्ही कुठेतरी तुमच्यासाठी छोटंसं काहीतरी करतोय, त्याचा मलाही आनंद आहे." ते म्हणाले, "नाही सर, तुम्हाला हे घ्यावं लागेल." ती माझ्यासाठी खूप आठवण आहे प्रेमाची.
हं, हं, हं.
आणि सियाचीनला 18,500 फूट हाईटवर तिथे जाऊन आम्ही शो केला, की जिथं ऑक्सिजन कमी असतो.
हो. कमी असतं. हां.
आणि ते माझ्यासाठी ते एक आपण म्हणतो ना स्वप्नवतच होतं, की तिथेही आपल्याला जाऊन तारकांचा शो करता आला.
करता येईल. बरोबर.
इव्हन अंदमान निकोबारच्या पुढे 36 तास तुम्ही पाण्यातनं प्रवास करून गेला, की पुढे जिथं सुनामी आलं होतं, तिथं लक्ष्मीनगर नावाचं एक मराठी लोकांचं गाव आहे.
हं. ओह!
तिथं जाऊनही आम्ही शो केलाय. म्हणजे जाताना 36 तास, येताना 36 तास, असं 72 तासांचा पाण्यातला प्रवास. आणि ते जाताना प्रणाली, ती क्रूज म्हणजे माल वाहतूक करणारी क्रूज असतो ना त्याच्यात, म्हणजे बसल्यानंतर तुम्हाला उलट्याच.
हां, हां, हां. आ.
म्हणजे आम्हाला अक्षरशः तासाभरानंतर आमच्या सगळ्या तारकांना झालं, की चला आता बस झालं, निघूयात मागे. पण का काय समुद्रामध्ये ते तुमची ती हे गेल्या जहाज गेल्यानंतर ते थोडीच गाडीसारखं मागे वळवता येणार.
हो, हो. बरोबर.
पण ते 36 तास कसे काढले आमचं आम्हाला माहिती. पण तिथून पुढे गेल्यानंतर ते कॅम्पबेल बे नावाचं आयलँड आहे.
हं, हं.
तिथं 2 तास पोचायला. तिथं गेल्यानंतर मग जे बघितलं सुनामी आलेले, ते आपले मराठी लोकांची वस्ती आहे.
हां, हां, हां.
तिथं जे शो केला, त्यांनी ज्या पद्धतीनं आमचं स्वागत केलं, तर ते बघून आम्ही अक्षरशः हे झालं. आणि मला कुठेतरी वाटत होतं, की ते आपल्यासाठी तिथं हे करतायत, तर आपण त्यांच्यासाठी का नको शो करायला.
बरोबर.
आणि कलामांची तर आठवण तर खूपच हे.
हं, हं.
आणि माझी खूप इच्छा होती, की कलामांना कधीतरी भेटायचं. तर मी 2-3दा त्यांच्या PAशी बोलून, की मला <clears throat> वेळ द्या, मी त्यांना भेटायला दिल्लीला पण येऊ शकतो. तर ते म्हणाले, "नाही, नाही." सर म्हणालेत, की ते जेव्हा मुंबईत येतील ना तेव्हा, उगाच त्यांच्यासाठी कशाला तुम्ही खर्च करून येता तिकडे, सरांनी असं सांगितलंय.
हं, हं.
तर ते मला एकदम हे झालं ना.
हं, हं, हं.
आणि मग ते एकदा ते येणार होते मुंबईत, त्यांचा प्रोग्राम ठरला आणि मग त्यांनी सांगितलं, की या-या तारखेला येतायत, <clears throat> तुम्हाला 8 वाजताची वेळ दिलेली आहे राजभवनामध्ये.
हं. दिलेली आहे. हां, हां.
तर मला ते एकदम एक्सायटेड मी. आणि मग आमच्या काही कलाकारांना ह्यांना मी सांगितलं, असं-असं मी जातोय, तुम्हाला यायचं असेल तर चला, कलामांना भेटता येईल.
हं, हं, हं.
तर आपले काही हुशार अति कलाकार एकाने तर मला म्हणाले, "अरे नाही, मग त्यांना का भेटायचं, ते तर सलमानचे वडील आहेत त्यांना."
<laughs>
म्हटलं, सलमानचे वडील नाहीत, अब्दुल कलाम.
<laughs> <chuckles>
जे राष्ट्रपती होते ते. नाही, नाही, ते त्यांना काय असे म्हणजे तेच जर सलमानला भेटायचं सांगितलं असतं तर लगेच आले असते.
हो, हो, हो. लगेच.